C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज तालुका हातकणंगले येथे रयत शिक्षण संस्थेच्या समोरून जाणारा व माळी मळा व सपकाळ मळा इथं राहणाऱ्या नागरिकांचा रस्ता म्हणजे सध्या मृत्यूचा सापळा बनलाय. सदर रस्त्यावरून शिक्षणासाठी वाहतूक करताना विद्यार्थ्यांना अनेक संकटांना सामोरं जावं लागतंय. नागरिकांनी सदर रस्त्यावरून प्रवास करताना अनेक समस्या निर्माण झाल्या. लोकप्रतिनिधींनी केवळ गेल्या 10 वर्षात आश्वासनं दिली, मतं घेतली, परंतु आमच्या समस्या कोणी जाणून घेतल्या नाहीत, अशा आशयाचं मत परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी व्यक्त केलं. विनोद शिंगे, कुंभोज.
आजी, काय अडचण आहे तुम्हाला?
आम्ही मळ्यात राहतोय, आम्हाला जायला रस्ता नाही, आम्हाला चांगली रस्ता करून मिळावी.
आता पाण्यात कमरेच्या जायला लागतंय आणि काय पडायची पाळी आली आहे. शासनानं करून द्यावी रस्ता आमासनी.
हा वहिनी, बोला.
पाण्यातून जाताना त्रास होतो पावसाळ्यात. रस्ता पानन रस्ता आम्हाला मंजुरी करून द्यावी आणि मतदान पुरतं इथं येऊ नका. मतदान झाल्यानंतर इकडं फिरकून देखील कोणी बघत नाही. मतदान पुरतं फक्त सांगतात की करून देतो म्हणून. हे शासनाच्या चुकीचं आहे सगळं. इथं दखल घेऊन व्यवस्थित कनी बघावं.
हा काकू, बोला. हा.
हा, आमचे पोरं रात्री एरियाच येत्यात, रस्ता नाही बरोबर. आमच्या पोरासनी अडचण आहे. रात्रीची 12-12 वाजता पोरं आमची येत्यात दुटीवरनं. कसं यायचं या पाण्यातनं? आम्ही जागच राहतोय तोपर्यंत तर.
हा, बोला वहिनी.
आमच्या मुलांचं शाळेला जाताना खूप हाल होतंय. आम्हाला त्यांना घेऊन जाता येत नाही. त्यांच्या शाळेसाठी, आमच्या सगळ्यांच्यासाठी रस्ता हा व्हावा.
हा, बोला वहिनी.
हा रोड जो दिसतोय, ह्याच्यात पाणी दिसतंय. ह्या पाण्यामध्ये सांडपाणी पण मिक्स केलं जातं, मिक्स होतंय ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आमच्या आरोग्याचा प्रश्न आहे. आम्ही ह्यातून कसं जायचं?
1, 2, 3.
हा काकू.
हे बघा, आम्हाला नाही तर का नाही राबल्याशिवाय खायला नाही, गावात आणल्याशिवाय खायला नाही आम्हाला. नाही तर म्हातार माणूस, आमचा नवरा नाही, पोरग नाही, आम्ही नाही तर का नाही आणल्याशिवाय खायला मिळणार नाही. मग आम्हाला रस्त्याच करून देत असा का तुम्ही जागा देत असा माळाला?
बस, चला, चलो, चला, जावा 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 लवकर. घेतलं.
C Marathi, चर्चाही होणारच.